रामकृष्ण हरी. आज भंडारा भामचंद्र या श्री तुकोबारायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पवित्र भूमीमध्ये आलेलो आहे. आज या पवित्र भूमीमध्ये आल्यानंतर बघितलं आहे तर श्री राम मंदिरासारखी प्रतिकृती असलेलं सेम टू सेम हुबेहूब असं इथं मंदिर सुरू आहे. आणि या मंदिराची उभारणी गेली 2-3 वर्ष झाले. आम्ही 3 वर्षापूर्वी ज्यावेळेस आलतो त्याच्या अगोदरपासून ही उभारणी चालू आहे. अत्यंत निष्ठेनं हे मंदिर उभा राहत आहे. या मंदिराच्या उभारणीसाठी शेकडो हजारो वारकऱ्यांच्या पैचा कष्टाचा पैसा या मंदिराच्या उभारणीसाठी लागतो आहे. आणि हे मंदिर उभा राहत असताना आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, ज्या भंडारा भामचंद्र डोंगरावर तुकोबारायांनी कोरान्न खाऊन गाथा लिहिली त्या गाथेचा अंश असलेलं हे या ठिकाणची जी चराचर आहे ते आपण या ठिकाणी आल्यानंतर घेऊन गेलं पाहिजे. जगद्गुरू तुकोबारायांनी आपल्या जीवनामध्ये जी क्रांती केली त्या क्रांतीच्या आपण पाईक असलं पाहिजे. फक्त इथं येऊन दर्शन घेणं, या ठिकाणी तुकोबारायांचं या ठिकाणी आपण येऊन फक्त दर्शन घेणं काम नसून इथून दर्शन घेऊन गेल्यानंतर पण आपल्या घरामधील जी भगव्या वस्त्रामध्ये जी गाथा गुंडाळून आपण ठेवलेली ती नित्य वाचन केली पाहिजे. तरच जगद्गुरू तुकोबारायांचं आपल्याला खरं मर्म कळेल, खरं तत्त्वज्ञान कळेल आणि तुकोबाराय आपल्याला समजतील. हे जे मंदिर आहे हे बघ धर्तीवर सुरू आहे. अत्यंत सुंदर नक्षीकाम या मंदिराचं सुरू आहे. आणि ह्या मंदिराचं नक्षीकाम जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला नक्कीच अयोध्येमधील जे श्रीराम मंदिर आहे त्याची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. अगदी तसंच. आणि या ठिकाणचे जे विश्वस्त आहेत किंवा या ठिकाणचे जे सेवेकरी आहेत त्यांना मी विचारलं की हा दगड कुठून आला आहे, तर त्यांनी मला सांगितलं राम मंदिरासाठी ज्या खाणीमधून दगड नेला गेलेला आहे त्याच खाणीमधील हा दगड आहे, त्याच खाणीमधील दगडाने हे मंदिर पूर्ण होत आहे. त्यासोबतच राम मंदिराची उभारणी ज्या कंपनीनं केलेली तीच कंपनी आपल्या तुकोबारायांच्या मंदिराची पण उभारणी करते या भंडारा भामचंद्र डोंगरावरती. त्यामुळं या ठिकाणी येऊन कृतकृत्य वाटले आणि जगद्गुरू तुकोबारायांचं सानिध्य असलेली ही चराचर असलेली भूमी अगदी आपल्याला सर्वांना प्रेरणा देणारी आहे. आपण जर कधी दर्शन घ्यायला येत असाल तर जगद्गुरू तुकोबारायांच्या या मंदिराचं दर्शन, जगद्गुरू तुकोबारायांचं हे दर्शन घेऊन आपण घरी गेल्यानंतर नक्कीच गाथेचं पण आपण वाचन केलं तरच या दर्शनाचा आपण कुठंतरी एक लाभ घेतला किंवा त्या दर्शनाचा आशीर्वाद आपल्याला मिळाला असं आपल्याला सांगता येईल.
भंडारा डोंगरावरील ह्या मंदिराची रचना अयोध्येतील प्रभू रामचंद्राच्या मंदिराच्या सारखी हुबेहूब अशी आहे आणि त्या मंदिराला जे दगड वापरले त्याच खाणीतील हे दगड आहे. आपण या मंदिराची सुबक अशी संपूर्ण रचना या व्हिडिओमध्ये पाहू शकता.
मंदिरावरील नक्षीकाम अत्यंत सुंदर असं कोरलेलं आहे. यामध्ये तुम्हाला गज दिसू शकतात, म्हणजे हत्ती, त्यांच्या सोंडी, त्यांचे विशिष्ट असे एकमेकांप्रती असलेले हावभाव, त्याचप्रमाणे छोटी छोटी फुलं, खांबावरील नक्षीकाम, अत्यंत सुबक असं हे बांधकाम. त्याचप्रमाणे मूर्त्यांच्या हातामधील व्यवस्थित असलेलं सर्व शस्त्र, त्यांचे रथ, त्यांचे सोबती असलेले सर्व दल, हे सगळं मंदिराचं आपल्याला लक्ष वेधण्यासाठी पुरेसं आहे. सध्या मंदिराचं निर्माणिधान चालू असल्यामुळं मंदिराच्या आतमध्ये आपल्याला प्रवेश नाही, कारण सध्या बांधकाम सुरू आहे. मंदिरासाठी वापरण्यात येणारा हाच तो दगड ज्याची नक्षीकाम करून हा ठेवलेला आहे, हा मंदिरासाठी वापरला जातोय. आणि मंदिराचं बांधकाम सुरू असल्यामुळं भाविक भक्तांना लांबूनच या मंदिराचं निरीक्षण, दर्शन घेता येते. हा परिसर बघत असताना हे मंदिर आपलं लक्ष वेधून यासाठी घेतं की हे अयोध्येतील जे प्रभू रामचंद्राचं मंदिर आहे त्याची हुबेहूब प्रतिकृती आहे आणि त्याचं नक्षीकाम अत्यंत सुंदर असं आहे. आज जरी या ठिकाणी आपल्याला हे लांबून बघावंसं लागतंय, पण भविष्यामध्ये ज्यावेळेस आपण याला स्पर्श करू त्यावेळेस नक्कीच जगद्गुरु तुकोबारायांचं चेतना आपल्याला जाणवेल. या मंदिराच्या अगदी उत्तरेच्या बाजूला हे जे वृक्ष दिसतंय याच वृक्षाखाली जगद्गुरु तुकोबारायांनी चिंतन केलेलं आहे असं मानलं जातं. या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांचा मंदिर आहे आणि बाजूला प्रसादाची पण सोय आहे. या ठिकाणी बघू शकता किती सुंदर असं गोल चक्र जे छतावर येणार आहे असं ठेवलेलं आहे. या मंदिराच्या बांधकामाचा छन्नी हातोड्याचा मशीनचा जो आवाज येतोय तुम्हाला तो जाणवत असेल. अत्यंत वेगाने हे काम सुरू आहे. अजून किती वर्ष लागतील हे जरी ठाऊक नसलं तर मंदिर मात्र अत्यंत सुंदर पद्धतीने उभा राहील ही आशा आहे, कारण संपूर्ण भाविकांचं यामध्ये योगदान आहे. आता आपण जसं जसं या मंदिराचा दर्शन घेतल्यानंतर बाहेर जाऊ, हा पलीकडील जो डोंगर दिसतोय हा आत्ता सध्या हे मंदिर भंडारा डोंगरावर आहे आणि पलीकडील जो डोंगर दिसतोय या ट्रकच्या पलीकडे जो दिसतोय तो भामचंद्र डोंगर आहे. आणि भामचंद्र डोंगर, भंडारा डोंगर आणि भोराड्या डोंगर या तीनही डोंगरावर जगद्गुरु तुकोबारायांचं वास्तव असायचं. ते या निर्जन स्थळी येऊन आपल्या देवाप्रतीचा असलेला ओढा, देवाप्रती असलेला भाव ते या ठिकाणी चिंतन करून आपल्या गाथेमध्ये उतरवत असत. आणि अत्यंत निर्जन अशी ही स्थळं होती. आज जरी आपल्याला ही आजूबाजूला देहूगाव पसरलेलं दिसत असेल तर हे भंडारा, भामचंद्र, भोराड्या आणि भामचंद्र डोंगराचं हा नजारा आहे आणि हा देहू गावाचा पूर्ण परिसर आपल्याला या दृष्टिक्षेपात दिसतो.
तर थांबतो. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय हनुमान, हर हर महादेव.